आया बाया ही घातली घळ, आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर. आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर. आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर. आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर. आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर. आया बाया ही घातली घळ, उठ गो म्हातारे नवरा कर.
बाय ग बाय, हा बरं आहो ना? तर मला गुरा काय भेटला होता तुम्ही तुम्हीच का ग बाय ग बाय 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 बाय. वासाड्यानो तुम्हाला मी काय सांगू वासाड्यानो, खाली काय अगं मा अव म्हातारी सांगू तुम्हाला मी, आम्ही जो आम्ही जो दिवस काढला दिवस, तर आता बाबा दिवस नाही हो का. आता आता ज्या बायका त्या दिवस नाही हो दिवस काढणं. हा कुठं जपा तुमचा जपा सांगू तुम्हाला, जरा माहिती आमचा आमचा पंच जाता तुम्ही इकडं. काय सांगू तुम्हाला सांगू बायानो, आताच्या बायका ना बायका कधी डोक्यावर पदर नाही हो घेत पदर. फक्त लग्न झाला का फक्त पदर दोन दिवस, नाही तर मग सदर. हा. आणि विचार करा ना, आता बायका आहेत ना कधी कुकू लावीत ना कुकू, बाबा कुकू नाही, आता टिकली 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 आली, टिकली कधी पडते पण टिकली पडली का नवरा पण गुल. सांगू तुम्हाला बाबानो, आता मला तर आहेत ना नथुराम नथुराम, तर मी जो होता गुराकडं तेव्हा तरी गुरा होती, आता गुरा आता गुरा होती तर मला मला म्हणत काय आयला यू आयला यू, तसं म्हटलं आयला यू आयला यू, मला काय आणि काय तेव्हा तेव्हा दहा बारा गुरा असायची. तर नथुराम जो होता वाढत होता व्हालता वाड्या, ती जो सोडली ना तिथपासनं माझा नाव नाव खरं विचार केलं विचार कर. आता सांगू तुम्हाला विचार करा, आता मला सहा पोरा झाली, आता मिलाना एक पोर झाला काय नुसता मेला ना. आणि अरे आताचे आताचे पोरा इकडची पोरा, तेव्हा विचार करा भाऊ का कोण ग हा अध्यक्ष आले, विचार करा तेव्हाची पोरा विचार करा कधी डॉक्टर क सीजर नाही बुवा काय नाही कधी. आताच ना आताचा सोनू के कपा आलाय कला फलान कला मेल्यानो हा त्या नुसते ना आता आहे ना खाटावं बाई बाई. तेव्हाच्या बायका आहेत ना विचार करा कधी डॉक्टर का नाही काय नाही. हा आणि आताच्या आहेत ना हा? पुढे जर कोण म्हातारा बसला तर म्हातारा पप्पानू. हा, तेव्हाच्या बायका आम्ही जर पुढे म्हातारा म्हणून बसला ना म्हातारा म्हणून, तर पुढे बाई काय जाईल, काय बाई जाईल
अगं कशी जा तुमची थोबडी बघण्यासारखी होती काय?
काय?
मी नाही सांगते रे, हा, ब- ब- बाटला कोण जायत नाही पुढे.
भावानो, आम्ही जो आम्ही जो काढलं दिवस ना दिवस
कसला आशीच्या भावाचा दिवस काढलास तू? हा, कसला दिवस काढलं?
भावानो, अरे मेल्यानं सांगू वशाड घरा.
हा, मुंबईला जाऊन काय केला होता? मोठ्यापणा करायला गेली होती मुंबईस.
नाही नाही मुंबई नाही नाही मुंबईत मी गेलो होतो. तर माझा तर आपला आहे ना पोरगा ना, आता मला नाव येतं नाव येतं बरं, मला तो आई मुंबईत चल. तर मी जो मुंबईत गेला तर अरे म्हटलं भावा ते बिल्डिंगवर बिल्डिंग ना, आणि आणि मिनाची सर्व दारा बंद.
हा,
आणि म्हटलं बाबा, अरे बाबा म्हटलं ह्याला जा कुठं, तर आई इथंच बस. आणि त्या बिल्डिंगवर बिल्डिंग की.
मग
आणि मी मेला मी आज शिरला आज शिरला वसाड्या.
हा
नंतर म्हटलं बसू कुठं? आणि तो आणि वर ते ढेंगाड बघ, ढेंगा टाकला काय बसतो वर ढेंगा टाकतो त्या.
का कमोड कमोड का काय का
अरे मेला मी आडा आणि मी आणि मी काय कर तुला काय बोला काय दुसरा. आणि मेला मी आडा मी म्हटला सुन धाव सुन धाव, कसा बसा बाहेर पडला हो पडला. तेव्हा विचार करा, तेव्हा आम्ही चिंपडा घेऊन आम्ही कुठे बाहेर जायचो बाहेर जायचो. आता विचार करा, पण आता दिवस घालना दिवस. आता विचार कर, गावातल्या पोरांना कोण पोर देत नाही.
का
एवढ्या उपचार विचार करा, पोरा चांगले आहेत, पोरा काम पण पण गावाला पोर नाही. हा, यांना ह्यांना बलाक पाहिजे, अमुक पाहिजे, मेल्यांनो ह्यांना द्यायचा कुठला? हा, मेल्यांना विचार करा, आज जेवढी पोरा चांगली आहेत विचार करा, उपचारला पण गावाला पोर नाही. फक्त बलाक इकडं पाहिजे, तसा पाहिजे अशा मेल्यानो.
म्हातारे, ए म्हातारे, तू मरत कशी नाही?
हा काय का बावांना सांग बावानो, आम्ही काढला दिवस
देवाला तू मराय पाहिजे होत. कसला दिवस काढलं तू?
त्या दिवस नाही हो.
दिवस काढलं नाही, आम्ही काय चिचू काय काढलं रे? हा, मला सांगते तिथं
नाही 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 मग आपला आहे ना न नथुराम, तर मला म्हणतो का, मला काय बोललं, थांब तुला बघता मी, तुला मी मागणं घालता.
कोण? हा,
म्हटलं मला मागणं काय? तर म्हटलं ना मला मी म्हटलं बसू जागा ना, मी पण बस, मी पण मी पण बाई जाणार बाई ना. तर नाही मग मग दहा माघारी आलं, दहा माघारी जो आलं आलं नाही म्हटलं मग नावात नाही जुळला.
मग कशात
आणि आताच्या त्या पोरी कोण नावात बघित नाही, कोण काय बघित नाही. एकदा गेल्या कॉलेजला पोरी आईच्या त्याला भाऊ आणि आणि हे ना आहेस ती हात गोरते घोर नका. अगं अगं पोरगी रात्री काय करत होते ग, काय त्या कुरकुर वाज नाही बोलत नव्हती, तर काय तर करता मेसेज, तर काय तर करता मेसेज तर कुरकुर कुरता वाजा.
मग आता काय तर करतात
मग सकाळ सकाळी पोरी कोण हा गेलेलं मधलं दोनाचा सोना होता हो बाई.
त्या पोरी जाऊ दे, तुला करायचं आहे काय? तो कांदा लाव. तुझा पोरगा कुठं आहे?
तर कुठं गेला बिलका गेला होता बिलका काय माहिती पोरगा
तुझा पोरगा बिलका गेला, तू कशाला मला घरात बसले? हा, तुझा पोरगा कुठे गेला तुला माहित?
काय
तुला तुला काय तुला भेटलं वाटतं.
हा.
माझ्या आलो होते.
मागायला होतं.
हा.
अरे रोगाला आज तरी ती यायची नाही.
आणि नंतर मला नंतर मला हे आहेत ना संतोष कुले, तर म्हणतो I love you, I love you, hold me पाहिलं I love you.
हा. ए! ए! अरे माझा का पेटवतो, तुझा पेटव.
ते करते.
अशी घोवाचा चेक करतोय, याला चेक कर, त्याला झपात त्याचा पितो का त्याला?
गावानो गावानो आम्ही काय देव देव नाही हो देव.
ए, ए, घास घास घासल्याशिवाय पेटत घास एकमेकावर.
काय? घासावे.
हा चिटकव. हा पेटला, पेटायचा वाटोला आला नाही. चला आता हा मेला. ओ दादा बाहेर काढ, अरे बाहेर काढ.
अशी म्हणजे काठी मिळली बरी वाटा.
आता एनर्जी
अगं त्याच्या अगोदर तू मेली असती तर परवडला असता. हा मरायला तुला एवढा सोन्यासारखा जवान ठेवली होता हे कुठल्या काय ना
आता एनर्जी फुल.
अरे अशी या भावाची एनर्जी आली.
अध्यक्ष, बरं मला एक सांगा,
हा काय
बाय
आता ह्या ह्या वसाड्याला काय सांग?
गावानो आम्ही करतो देव देव देव.
मला एक सांगा, तुम्हाला जेवल्यावर भूक लागते?
हा
हा
तुम्हाला जेवल्यावर भूक लागते?
अरे आता ह्या मेल्याला काय सांगू? जेवल्या भूक हा मला लागते.
लागते?
हो मला नकावडी लागते.
केवढी?
नकावडी तर काय होय तर काय?
म्हणजे एवढी एवढी लागते?
अरे होय तर होय.
एवढी?
हा मग अध्यक्षाच्या कानाखाली मारलाय माझ्या. पहिला सांगतोय थोडासा पियालायस म्हणून पिणाऱ्याच्या नादाला लागत नाही, पहिला सांगताय.
बरं मला एक सांगा, तुम्ही तुम्हाला झोपल्यावर झोप लागते?
हा काय काय सांगू? वाटोला झाला त्याला झोपल्या झोप कशी सांगू? मला लागते.
लागते?
हो मला नकावडी लागते.
केवढी लागते?
आता नकावडी लागते, बाकी मी आता काय सांगायचं?
ती पण नकावडी?
होय तर काय?
म्हणजे एवढी एवढी लागते?
होय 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 तर काय?
हा?
मग ठीक आहे.
आता
याला मला माझ्यावर हात उचलतोय तुझं.
मला मारताय? माझा भाव याला का?
अरे फटके अरे अरे पण ए थांब, फटकीच गावलास थांब. अरे हा परवडला पण हा नाही.
ये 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 पोरा हातावरती पोरा.
ए सरळ थांब, सरळ थांब.
आम्ही जो काढलं देव तर देव
अगं तुझ्या दिवसाला
आईला काय वाटतंय?
ओय, जा, तुला टेकून लावतो.
हा कुठला टेकू लावलायस?
हा नवीन पद्धतीचा टेकू आहे.
दादा कधी
बघा कोण हलतंय, कोण हलतंय.
हा अरे तुझ्या बाबाला कुठलाही हात लावला,
आता आता
ए अध्यक्ष,
कोण ग?
माझ्यावर हात उचलतोस, मला सांगतोय जास्त हलू.
जास्त हलू नको.
कधीच तरी फटकीच गावला जरा.
त्याला खाली म्हणून टाक वसाड्याला.
जरा टेकू लाव, टेकू लाव.
मी काट दारू पिता वसाड. हा
गाव आहे.
ए म्हातारे, ए म्हातारे,
बाय आम्ही जो काढलं देव देव दिवस तो देव नाव आम्ही देव दादाकडे शेतासाठी आता त्या पावसा वाट लावला.
अरे ए दादा खंडीत तुला पेटून टाकेल. जरा इकडे ए. मी काय मी काय म्हणतो, काय झालं जरा थांब आता.
काय नो काय ग काय ग काय ग
ए म्हातारे, ए अरे तुला ए तुला कळतोय काय? तू आता मोठा झालायस. अरे तू मोठा झालायस, कंबरवर उठतोय. अरे कमरावर काहीतरी खुपाय लागलाय, तू उठ. अरे
खांद्यावर बस, खांद्यावर कान टेकू
ए, याला खाली उतार खाली.
बाबा ए बाबा, अरे अरे रोपल तर काय होला? अरे भाताच्या भाताला मोड आला, भाताला मोड आला.
थांब म्हातारे, काय झालं माहितीये?
हा काय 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 ग बाय
मी मी सकाळी सकाळी फाट फाटला उठला.
बाय ग बाय ग
जरा थांब ना, जरा.
ए, आईला का माझ्या आईला घालतोस तू? ए
आता हा
ए,
ए, पण मारतो आईची राजा.
तुझ्या दोन तांगड्या अशा करीन.
बाय.
ए, वा, ए, थांब, ए, काय झाला म्हातारे?
ह्याला कोण तू काय लावलं
तू जा तिकडे. ए, काय झाला?
हा.
काय मेली मी गाडी मेली.
काय?
अगं म्हातारे ऐक जरा, तू मेली असती तर परवडला असता. ए तर मी काय झाला, सकाळी फाटा फाट्याला उठला, फाटा फाट्याला उठला, टवरेल घेतला आणि असा गोवंडान जायत होता.
हा.
हा काय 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 काय
गोवंड्यान जायत होता आणि पुढे चोंड्यात जाऊन बसला.
हा काय जा
चोंड्यात जाऊन बसला.
आवाज आला.
नाही आला झाला. चोंड्यात जाऊन बसणार.
हा काय हा हा हा
एवढ्यात एवढ्यात मला दोन भूता दिसली.
मग?
कोण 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 बाय बाय
दोन दोन भूता दिसली. भूता दिसल्याबरोबर माझी हिरवी पिवली झाली. अगं मी टराकला टराकला, पण कसा गावाचा अध्यक्ष आहे, गावाचा अध्यक्ष थोडासा जोर केला आणि अशा दबक्या पावलान जवळ जवळ गेला.
हा हा नाही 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 बाय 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 बाय. काय भावना नाही.
जवळ जवळ गेला, पुढे जाऊन बघता काय,
काय?
काय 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 काय
ती भूता नव्हती,
मग?
कोण कोण रे?
ती दोन पोरा होती.
कोण कोण कोणती?
पोरगानी पोरगी.
हा कोणती रे?
कोणची माहिती आहे?
हा काय काय काय
पोरगी कोणाची माहिती आहे? लक्षाची पोरगी.
हा तू काय?
हा, आणि पोरगा माहिती आहे?
हा कोण?
तुझा नातू होता.
हा तू काय वाटाडे नो मला
हा मग ए,
ऐ, मग माझा पोरगा कुठं होता?
अरे हिचा नातू तुझा पोरगा ना, झपाट्याचा पितोस कशाला?
ए?
बोल बोल, काय बोलायचंय तुला, बोल ह्याच्यावर. नाही तर शांत बस. टाकल्या म्हणून. ए म्हातारे, ऐक ऐक, ए पोरांना शोधायला पाहिजे,
काय काय
हा.
पोरांना शोधायला पाहिजे. कशा गावाच्या इज्जतीचा सवाल आहे. गावातली पोरा पळून जातात म्हणजे काय, गावाचं नाव खराब होईल. मी काय म्हणतो म्हातारे, पोरा शोधायला पाहिजे.
हा काय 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 हा हा काय मला बाय बाय काय काय
तू शोधायला येऊ नको, तू शोधायला येऊ नको, तुला अख्खा गाव शोधायला पाठवायला लागेल. तू घरात बस. ए तुम्ही तुम्ही येऊच नका,
आम्ही हा?
हा काय काय?
तुम्ही कुठल्या तरी गटारात बसून राहा. हा, तुम्हाला शोधायला मला परवडायचा नाही. तुमची दारू उतारली ना की मग शोधायला या.
मग?
मी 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 शोधतो पोरा, तू जा तिकडं. ए तू जा तिकडं, हलू नको जा.
हा?
गेलास कार्टे, ह्यांना गारवा देतो कोण समजत नाही मला.